कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. नमस्कार, टू the point या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार सतीश कामत, जे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाविषयी आपल्याशी बोलणार आहेत. या मतदारसंघाचा इतिहास काय आहे, या मतदारसंघामध्ये सध्या जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यामध्ये लढत ही कशी होणार आहे, या सगळ्यांविषयी ते आपल्याबरोबर बोलणार आहेत. सर, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
पहिला प्रश्न, काय एकंदरीत वातावरण दिसतंय तुम्हाला यंदा लोकसभा दोन हजार चोवीस?
यंदाचं वातावरण अजून तसं म्हटलं तर जरा नरम नरमच आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की एकतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत गेल्या शुक्रवारपर्यंत होती आणि महायुतीचे उमेदवार हे ठरायलाच गुरुवार उजाडला, त्यामुळे त्यानंतर शुक्रवार लगेच महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी अर्ज दाखल केला. त्यानंतर शनिवार रविवारपासून जरा निवडणुकीच्या दृष्टीने खरोखर रंग भरायला लागला असं म्हणता येईल. पण तरी सुद्धा आता दोन्ही बाजूचे उमेदवार जर पाहिले, महाविकास आघाडीचे उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत शिवसेनेचे ठाकरे गटाचे विनायक राऊत, हे गेले दोन वेळा निवडून आले, त्यामुळे त्यांची तिसरी वेळ आहे. कदाचित हॅट्रिक साधतील का याबद्दल लोकांना कुतूहल आहे, कारण आणि आधीच्या चिरंजीवांच्या दोन पराभवांचं उलटं काढतील याबद्दल कुतूहल आहे. त्यामुळे या दोघा मातब्बर शिवसैनिकांमध्ये एक माजी आहेत एक आजी आहेत, पण दोन्ही बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले, बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले कडवट शिवसैनिक समोरासमोर झुंजत आहेत. त्यामुळे वातावरण हळूहळू तापेल. अजून आठ ते दहा दिवस प्रचाराचा अवधी बाकी आहे. त्या आठ दहा दिवसामध्ये कशा तऱ्हेने दोन्ही बाजू प्रचार करतात, कोणत्या बाजूला कोणते नेते यामध्ये सहभागी होतात, राज्य पातळीचे नेते येतात का राष्ट्रीय पातळीचे कोण नेते येतात, यावर सगळं वातावरण तापत जाईल अशी अपेक्षा.
सध्या या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधले कोणते मुद्दे आहेत जे प्रकर्षाने मतदारांना आकर्षित करतात किंवा त्यांना अपेक्षित आहेत?
खरं तर केवळ आपलाच मतदारसंघ नव्हे, राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर सुद्धा विकासाचे मुद्दे असतील, इतर जे काही सामाजिक मुद्दे असतील, त्या मुद्द्यांवर चर्चा निवडणुकीच्या निमित्ताने होणं अपेक्षित असतं. दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. विशेषतः महाराष्ट्रामध्ये तर खरं मुद्दा हा केवळ गेल्या दीड दोन वर्षातलं राजकारण हाच राहील असं दिसतंय. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना फोडून ज्या तऱ्हेने सरकार सत्तेवर आले महाराष्ट्रामध्ये, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काही राग आहे का, का लोकांना त्याबद्दल काही फरकच पडत नाही, लोकांना कोणाबद्दल सहानुभूती वाटते का, लोक कोणाच्या बाजूने आहेत, हे अजून तसं म्हटलं तर गुलदस्त्यात आहे. पण हे मुद्देच आता असं दिसतंय की त्याच्याबद्दलच चर्चा चालू आहे लोकांमध्ये, आपापसामध्ये जे काय असेल ते. नेते मंडळी सुद्धा त्याच्यासाठी जे काही आपल्याला आपल्या बाजूने बांधबंदिस्ती करणं गरजेचं आहे, त्या तऱ्हेने त्याचा आपल्याला परिणाम विघातक होऊ नये किंवा विरोधी मतदान आपल्या बाजूने होऊ नये, आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून जे काही करणं आवश्यक आहे ते करण्यामध्ये गुंतलेले आहेत. मुद्दे त्या स्तरीच येतात, एकमेकावर व्यक्तिगत निंदा नालस्ती, व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप, मी तुमची ही भानगड बाहेर काढीन, तुम्ही माझी ही भानगड काढली तर माझ्याकडे अजून काही पत्ते आहेत, असं अगदी मुख्यमंत्र्यांपासून सगळे जेव्हा बोलतात तेव्हा असे स्थानिक मुद्दे, विकासाचे मुद्दे, जे जनतेच्या नागरिकांच्या जिव्हाळ्याचे मुद्दे हे बाजूलाच पडतात आणि केवळ राजकीय मुद्द्यांनाच जास्त वजन येतं, जास्त त्याला संधी मिळते, जास्त वाव मिळतो आणि तेच आत्ताही घडताना दिसतं.
ते मागे पडत. सर, तुम्ही या मतदारसंघामध्ये म्हणालात की जे दोघे जे उमेदवार आहेत हे बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेले हे आहेत.
नारायण राणे हे या मतदारसंघामधून जे उभे आहेत महायुतीकडून, ते यापूर्वी शिवसेनेचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि आत्ता जी स्थिती आहे म्हणजे ते केंद्रीय मंत्री आहेत, ते आमदार होते, सगळ्या गोष्टी त्यांच्या होत्या, तर ही जी लढाई आहे ती त्यांच्यासाठी किती महत्त्वाची आहे?
राणेंसाठीच नव्हे, राणे कुटुंबासाठी ही लढाई महत्त्वाची मी म्हणेन. कारण की मुद्दा असा आहे की राणेंचं धाकटे चिरंजीव नितेश आमदार आहेत, त्यांचं आता चांगल्या त्यांनी त्या ठिकाणी बस्तान बसलेलं आपल्याला दिसतंय. पण थोरले चिरंजीव निलेश, जे मगाशी मी उल्लेख केला की लागोपाठ दोन वेळा या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक हारलेत आणि आता त्यांचा उद्देश किंवा त्यांची अपेक्षा अशी असते की ते मालवण मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवू इच्छितात, त्यामुळे तिथं त्यांना संधी मिळते का हे राणेंच्या या निवडणुकीतल्या निकालावर अवलंबून राहणार आहे. कारण राणे या निवडणुकीमध्ये कशा तऱ्हेने कामगिरी बजावतात यावर भाजपचे नेते हे त्यांचं आणि त्यांच्या कर्तबगारीचं मूल्यमापन करणार आहेत. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने ही तसं म्हणाल तर राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. त्यांच्या स्वतःच्या आणि त्यांच्या मुलांची पुढली जी कारकीर्द ते घडवू इच्छितात किंवा त्याचं एका परीने असं म्हणेन की निलेश यांचं जे राजकीय पुनर्वसन करण्याची त्यांची आता तळमळ आपल्याला दिसते ती स्वाभाविक आहे. तर त्यासाठीच्या दृष्टीने सुद्धा ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे आणि म्हणून ते केंद्रीय मंत्री जरी असले, त्यांच्या पाठीमागे भाजपसारखी महाशक्ती जरी असली तरी सुद्धा त्यांना स्वतःसाठी, कुटुंबासाठी, राजकीय कारकिर्दीसाठी आपल्या पुढल्या पिढीच्या ही निवडणूक खूपच महत्त्वाची आहे.
आता बघा सर, विनायक राऊत हे दोन टर्म खासदार होते आणि ते त्यांनी नारायण राणे यांच्यासमोर आव्हान उभं केलेलं आहे. नारायण राणे यांची स्ट्रॅटेजी आणि विनायक राऊत यांची स्ट्रॅटेजी याच्यामध्ये काय तुम्हाला बेसिक फरक जाणवतो?
विनायक राऊतांच्या बाबतीत एक त्यांना खूप मोठा मोठी संधी अशी मिळाली की त्यांची उमेदवारी खूप आधी जाहीर झाली. किंबहुना ते इथे निवडणूक लढवणार हे गेले महिना दोन महिन्यापासून त्यांच्या सकट सगळ्या मतदारांना सुद्धा माहिती आहे, इथल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे त्यांनी स्थानिक पातळीवरती ज्याला ते खळा बैठक म्हणतात त्या तऱ्हेच्या बैठका, स्थानिक पातळीवरच्या गाठीभेटी, मतदारसंघातल्या गाठीभेटी या खूप लवकर सुरू केल्या. म्हणजे जेव्हा नारायण राणेंची उमेदवारी जाहीर सुद्धा झाली नव्हती तेव्हा यांची एक फेरी सबंध मतदारसंघातली पूर्ण झाली होती. आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तो एक मोठा त्यांना एक ॲडव्हान्टेज ज्याला आपण म्हणतो मिळालेला आहे की प्रचाराची एक फेरी त्यांची पूर्ण झाली. उलट नारायण राणे आता गेल्या शनिवार रविवारपासून खऱ्या अर्थाने अधिकृतपणे उमेदवार म्हणून लोकांच्या पुढे जायला लागलेले आहे. त्यामुळे ह्या त्या दोघांच्या मधला एक महत्त्वाचा फरक या लढतीमध्ये आपल्याला दिसतोय. आणि राणेंना राणेंच्या पाठीशी पाठ भाजपचं जरी पाठबळ असलं तरी भाजपचं या मतदारसंघातलं शहरी भाग वगळता ग्रामीण भागामध्ये फार कमी अस्तित्व आहे. आणि शिवसेनेचं मात्र वाड्या वस्त्यांवरचं त्यांचं जे नेटवर्क आहे, कारण शिवसेना गेली जवळजवळ तुम्ही पाहिलं असेल की नव्वद एक्क्याण्णव सालपासून इथं रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्या तऱ्हेने रोप पाय रोवून उभी राहिलेली आहे. मध्यंतरी राणे काँग्रेसमध्ये गेल्यामुळे थोडी पडझड झाली. त्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात इथले पालकमंत्री उदय सामंत याच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंतर आत्ता शिंदे सेनेबरोबर गेल्यामुळे थोडंसं त्यांना धक्का बसलाय. तरी सुद्धा आपण जसं म्हणतो की सेनापती गेले पण सैन्य जागेवर आहे, असं चित्र शिवसेनेच्या बाबतीत, ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या बाबतीत आपल्याला अजूनही दिसतं. पण तो त्यांचा फार महत्त्वाचा ॲडव्हान्टेज आहे असं मला वाटतं.
आता बघा, तुम्ही म्हणालात शिवसेनेचा जो विषय आहे तो कोकणाचा खूप म्हणजे जिव्हाळ्याचं नातं आहे एक प्रकारे. तर यंदा गेल्या अनेक वर्षांपासून जवळपास एक चार दशकांनंतर धनुष्यबाण हे लोकसभेमध्ये दिसणार नाहीये, म्हणजे जेव्हा लोक मतदान करायला जातील तेव्हा यामुळे काही फरक पडणार आहे का?
काही प्रमाणात फरक पडेल, पण जसं शरद पवार म्हणतात ना, म्हणजे त्या सगळ्या निवडणुका मी पाहिलेल्या आहेत. अगदी जेव्हा काय म्हणतो बैलजोडी गेली आणि गाय वासरू चिन्ह आलं तेव्हापासूनच्या निवडणुका मी पाहिलेल्या आहेत राज्य पातळीवरच्या, राष्ट्रीय पातळीवरच्या. त्या काळात जेव्हा संपर्काची, संवादाची साधनं अतिशय तुटपुंजी होती, समाज माध्यम हे कल्पनेत सुद्धा नव्हतं, त्या काळात सुद्धा ते चिन्ह पोहोचवण्यामध्ये त्या त्यावेळचे राजकीय नेते यशस्वी झाले.
यशस्वी झालेले
आणि अशा तऱ्हेने म्हणजे शरद पवार असं म्हणतात की त्यांनी चार किंवा पाच चिन्ह बदलली तरी सुद्धा शरद पवारांच्या याला काही धक्का बसला नाही. आता तर समाज माध्यमं एवढी प्रभावी झालेली आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये वर्तमानपत्र पोचत नाहीत, ग्रामीण भागामध्ये टी व्ही पोचला नाही, तरी सुद्धा समाज माध्यमातून ते अनेक तऱ्हेने पोचतात. तुमच्यासारखे जे पोर्टल्स आहेत, चॅनेल्स आहेत, त्या माध्यमातून लोकांपर्यंत ते पोचत आहेत. आणि त्यामुळे चिन्ह पोचवणं हा आता फार मोठा आव्हान राहिला असं मला वाटत नाही. हां, काही प्रमाणामध्ये त्याचा पगडा लोकांवर असतो. धनुष्यबाण म्हटलं एक वेगळी प्रतिमा असते, एक भावनिक नातं सुद्धा त्या बाबतीत कोकणी जनतेचं त्या चिन्हाशी जडलेलं आहे. ते दूर करून त्यांना बजावावं लागणार या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाचे की आता आपल्याला या चिन्हावरती मतदान करायचं आणि ह्या चिन्हावरचं जे काही आहे त्याच्या पुढलं बटन तुम्हाला दाबायचं. पण त्यामुळे विजय पराजयावर परिणाम होईल इतकं काही मोठा चिन्ह बदल मला वाटत नाही. किंबहुना ते थोडे परिश्रम घ्यावे लागतील चिन्ह पोहोचवण्याचे, पण त्यासाठी त्यांना समाज माध्यमात खूप अतिशय प्रभावी उपाय त्यांच्या हाताशी आता आलेला आहे, त्यातून ते पोचू शकतात आणि पोचलेले आहेत.
प्रभावी माध्यम आहे. बघा सर, आता इथे या मतदारसंघामध्ये जवळपास नऊ लोक उभे आहेत, म्हणजे त्यातले दोन हे प्रमुख आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी, आणि काही अपक्ष आहेत, वंचित सुद्धा यामध्ये आहे. तर यांचा काही परिणाम जाणवेल का या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये?
काय याच्यामध्ये त्यातल्या त्यात आपण जर गेल्या दोन तीन निवडणुका जरी पाहिल्या त्यात त्यातल्या त्यात वंचितचा काही प्रमाणात प्रभाव जाणवतो. ज्याचा काका जोशींना आपण म्हणतो त्यांनी गेल्या वेळेला जवळजवळ तीस एक हजार मतं घेतली होती. बाकीच्यांची मतं ही त्यातल्या त्यात राजेश आयरे जे आहेत बहुजन समाज पार्टीचे उभे राहतात ते एक दहा पंधरा हजार मतं घेतात. पण एकूण सात पाच सहा लाख मतदान झालं, त्याच्यामध्ये ही मतं नगण्य ठरली गेल्या दोन निवडणुकांमध्ये. या निवडणुकांमध्ये तसं होणार नाही, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये देशातच नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, आपल्या इथं सुद्धा लोक कोणत्या दोन उमेदवारांमध्ये प्रमुख लढत करायची ठरवणार आहेत आणि त्यामुळे मतांची विभागणी जी अपेक्षित असते ती जास्त यावेळेला होईल असं मला वाटत नाही. किंबहुना ध्रुवीकरण जे भाजपाला सुद्धा हवं आहे ते इथं होणार आहे, पण ते ध्रुवीकरण कोणाच्या बाजूने होईल हे सांगणं कठीण आहे. पण त्यामुळे हे नऊ लोक आहेत म्हणजे तेवढ्या प्रमाणामध्ये मतं विभागून येईल असं काही मला वाटत नाही. मुख्य लढत ही राणे आणि राऊत यांच्यामध्येच होणार आहे. लोकांच्या मनामध्ये लोकांनी ठरवलेलं असणार आहे की आपल्याला या दोघांपैकी कोणाला मतदान करायचं. त्यामुळे यांची जी काही थोडी थोडी मतं आहेत आणि त्यातल्यात हे जो दोनच उमेदवार मी उरलेल्या सातपैकी विचारात घेईन, एक तर आयरे आणि दुसरे जोशी, की जे थोडाफार प्रभाव टाकू शकतात. बाकीच्या उमेदवारांचं काय हेतू आहे कळावं, शंका इतपत परिस्थिती.
याच्यामध्ये एक अजून अपक्ष आहेत शकील सावंत, हे पण जोरात प्रचार करताना दिसत आहेत. ते सांगतायत की मी वाड्यांवाड्यांमध्ये जातोय, मोहल्ल्यांमध्ये जातोय आणि आपली जी प्रचाराची यंत्रणा आहे ती ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर राबवत आहेत. तर त्यांचं काही अस्तित्व तुम्हाला दिसतंय का?
मला वाटत नाही, कारण लोकसभेची निवडणूक म्हणजे इतर राज्य शहरातली पण पाहिलेली आहे मी पत्रकारितेच्या निमित्ताने, तिथं तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक भक्कम कार्यकर्त्यांचं जाळं असावं लागतं. केवळ तुम्ही वाड्या वस्त्यांवर गेले, तुम्ही एस टी स्टँडवर उभे राहिले, तुम्ही बसमधनं फिरले, तुम्ही व्हॉट्सॲपवरनं पाठवले काहीतरी संदेश म्हणून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, गैरसमज आहे. कारण निवडणुकीसाठी लोकांपर्यंत पोहोचणं हे निर्णायक प्रकारचं असतं. म्हणजे अगदी मतदानाच्या आदल्या दिवशी पण पोहोचावं लागतं, त्या दिवशी मतदान बाहेर काढणं हे सगळ्यात मोठं आव्हान सर्व चांगल्या चांगल्या भल्या भल्या राजकीय पक्षांपुढे असतं. कारण शेवटी बाकी तुम्ही आधीचे वीस दिवस किती व्यायाम केला यापेक्षा तुम्ही मतदानाच्या दिवशी कशा तऱ्हेने मतदान बाहेर काढता, तुमच्या बाजूचे मतदार कशा तऱ्हेने बाहेर काढता आणि मतदान करून घेता, यावर सगळा त्याचा निकाल अवलंबून असतो. त्यामुळे त्या बाबतीमध्ये सावंत काय म्हणजे फारच अपुरे पडतील किंवा त्यांचा सुद्धा हेतू मला खरोखर कळत नाही काय हेतून त्या निवडणुकीत उभे राहिलेले आहेत की ज्यांचा या शहराला परिचय सुद्धा नाही, अशी व्यक्ती काय अपेक्षा करते या निवडणुकीकडून मला कल्पना आहे.
सर, आता बघा, सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभेच्या एकूण मतदारसंघामध्ये आहेत, तर त्याचं बलाबल कसं आहे, त्याचा काय परिणाम होईल या लोकसभा मतदारसंघामध्ये, हे जरा थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना समजावं असं सांगा जरा.
आता सहा मतदारसंघ जर पाहिले, तीन रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, तीन सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजन साळवी हे एकमेव आमदार आहेत की जे आता ठाकरे गटाकडून आहेत, म्हणजेच महाविकास आघाडीकडून ते आमदार आहेत. उरलेले जे दोन आमदार शेखर निकम हे राष्ट्रवादी काँग्रेसचे असले तर ते अजितदादा गटात आहेत, त्यामुळे ते महायुतीमध्ये आहेत. आणि उदय सामंत जे सगळ्यात इथले प्रभावी आमदार आणि मंत्री किंवा लोकप्रतिनिधी मानले जातात, तेही स्वाभाविकपणे शिंदे सेनेकडून आहेत, शिंदे गटाकडून आहेत. त्यामुळे या दोन आमदारांवर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राणेंची किंवा महायुतीची खूप मोठी मदार आहे, खूप मोठा ते अवलंबून या दोन आमदारांकडून किंवा या दोन लोकप्रतिनिधींकडून मतदान चांगलं बाहेर पडावं, महायुतीच्या बाजूने मतदान व्हावं, यासाठी ते या दोघांवर अवलंबून आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर पाहिलं तर पुन्हा तेच चित्र आहे की वैभव नाईक हे एकमेव ठाकरे गटाचे आमदार आहेत. उरलेले एक आमदार तर नितेश राणे स्वतः राणेंचे धाकटे चिरंजीव आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून ते जास्तीत जास्त प्रयत्न करून महायुतीसाठी किंवा आपल्या पिताजींसाठी थेट म्हणायचं तर मतदान बाहेर काढणार यात काहीच आश्चर्य नाही, ते होणार आहे, त्या पद्धतीने मतदान होणार आहे. त्या ठिकाणी राणे नक्की अशी खात्री बाळगू शकतात की जर त्यांना चांगल्या तऱ्हेची आघाडी मिळू शकेल.
उरलेले जे मतदारसंघ राहतो दीपक केसरकरांचा तो जरा ट्रिकी आहे, कारण दीपक केसरकर ही व्यक्तीच ट्रिकी आहे.
हम्म.
म्हणजे जसं ते वारं वाहील तसं त्या पद्धतीने स्वतःला ॲडजस्ट करून घेणं, ती लवचिकता, राजकीय लवचिकता जी म्हणतात ती त्यांच्यामध्ये भरपूर आहे. आणि त्यामुळे एखाद्या आता उमेदवार जाहीर होईपर्यंत एक दिवस ते किरण सामंतांच्या बाजूने वक्तव्य करत होते, एक दिवस राणेंच्या बाजूने करत होते.
हो हो.
त्यामुळे ते आता या निवडणुकीत काय भूमिका घेतात यावर खूप अवलंबून असणार आहे. आणखीन एक मुश्ताक या बाबतीतला एक महत्त्वाचा मुद्दा सर्व राजकीय पक्ष या दोन जिल्ह्यातले सर्व नेत्यांच्या बाबतीत असा आहे की या सगळ्यांना भाजपच्या एकापर्यंत भीती वाटते. भाजप इथे येणं खासदारच्या माध्यमातून म्हणजे आपल्यावर कोणतरी केंद्रातनं शक्ती आपल्या डोक्यावर येऊन बसणार आणि भाजपची जी शैली आहे, जोडीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं त्यांचं जे काही जाळ आहे, सुदैवाने आपल्या जिल्ह्यात जास्त नाही आहे पण जे काही आहे ते ते जाळं पाहता त्यांना असं वाटतं इथल्या भले उदय सामंत असो किंवा दीपक केसरकर असो किंवा शेखर, कोणी आमदार लोक तुम्ही, त्यांना असं वाटतं की भाजपचं इथे या पद्धतीने एकदा घुसलं तर आपल्याला हे पुढल्या करिअरच्या दृष्टीने त्रासदायक होऊ शकतं. आणि त्यामुळे हे लोक किती मनापासून काम करतील याबद्दल आत्ता तरी मला शंका आहे. अर्थात समोरच्या व्यक्तीच्या किंवा आपल्या वरिष्ठांच्या किंवा पक्षश्रेष्ठींच्या किंवा भाजपच्या तथाकथित चाणक्यांच्या डोळ्यात येऊन इथपर्यंत ते काम करतील, पण मनापासून खरोखर मतदान बाहेर काढण्याचं काम ते किती करतील याबद्दल मला शंका आहे. आणि त्यामुळे हे जे सहा मतदारसंघ आहेत त्या सहा मतदारसंघात कागदावर जरी महायुतीचे ते सहापैकी चार लोकप्रतिनिधी दिसत असले तरी याचा अर्थ तेवढं त्यांचं मतदान नक्की झालं आणि त्यामुळे राणेंची जागा निर्धोकपणे विजयाकडे वाटचाल करू शकेल असं जर मत असेल तर तो चुकीचा होईल. त्याचबरोबर कागदावर ठाकरे गट जरी दोनच आमदार असले तरी उरलेली जनता कुठे, उरलेल्या जनतेच्या या सगळ्याबद्दलच्या काय भावना आहेत, काय मतं आहेत, यावर पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये प्रभाव पडणार आहे. त्यामुळे या असं जरी लोकप्रतिनिधींच्या हिशोबाने, आमदारांच्या हिशोबाने जरी चित्र व्यस्त असलं तरी निकालही त्याच पद्धतीने घडेल असं काही सांगता येत.
शेवटचा एक प्रश्न की सध्या मतदानाची जी टक्केवारी आहे त्याची चर्चा खूप सुरू आहे, कारण पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालं ते खूप घसरलेलं दिसलं. तर तुम्हाला काय वाटतं इथे काय चित्र असेल, कोणाला मेहनत घ्यावी लागेल मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी? आणि हेही आम्हाला समजावा की जर टक्का वाढला तर कोणाला फायद्याचा आहे आणि टक्का घसरला मतदानाचा तर कोणाच्या पथ्यात पडू शकेल?
यातला पहिला जो भाग आहे की मतदानाचं प्रमाण काय राहू शकतं, कसं राहू शकतं. मला वाटतं की आपल्याकडे नेहमी साधारणतः साठ बासष्ट टक्क्यापर्यंत मतदान होतं, त्यामध्ये फार चढ उतार होतील असं मला वाटत नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा. त्यातही कसं आहे की राणेंचं मतदान हे दोन प्रकारचं, एक राणेंचं स्वतःचं म्हणून, जसं की आपण पाहिलं की एकोणीसच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचे चिरंजीव उभे होते, ते त्यांच्या स्वाभिमान पक्षातर्फे होते, म्हणजे व्यक्तिगत पातळीवरचीच ती निवडणूक होती, तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ अडीच लाखापेक्षाही जास्त मतं घेतली होती. आणि दुसरं भाजपचं या दोन जिल्ह्यांमध्ये मिळून असलेलं मत, या दोन्हीवर त्यांची मतं आहे.
पण त्या सगळं मतदान ते यावेळेला बाहेर काढू शकतील का? त्यासाठी त्यांच्याकडे यंत्रणा आहे का? त्या तऱ्हेचं त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचं जाळं आहे का? हा फार महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्याच्यावरही मतदान अवलंबून राहणार आहे. आणि शिवसेनेकडून त्यांचं नेटवर्क सगळं जरी असलं तरी शिवसेनेची ताकद जी काही कमी झालेली आहे, उदय सामंत, दीपक केसरकर यांच्यासारखे जे कोणी गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेबरोबर असलेले लोक होते ते विरोधामध्ये गेल्यामुळे यावरही मतदान अवलंबून राहणार आहे, कारण ते मतदान तिकडल्या बाजूने होईल, पण ते सुद्धा किती होईल यावर अवलंबून आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का फार घसरेल असंही वाटत नाही, पण तो फार आत्ता जे वाटतं की आपले जिल्हाधिकारी म्हणजे आम्ही पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत न्यायचा आमचा प्रयत्न आहे, नक्की तो प्रयत्न स्वागतार्ह आहे, पण तरीसुद्धा आपण पासष्ट टक्क्याच्या पुढे गेलो तरी खूप चांगलं मतदान झालं असं मी या निवडणुकीमध्ये म्हणेन.
तो जो दुसरा मुद्दा की टक्केवारी कमी झाली आणि वाढली, असं काय असतं का?
तर खरंच असं सांगू का मुश्ताक, हे म्हणजे अगदी तुम्ही नगरपालिकेची निवडणूक पहा किंवा लोकसभेची पहा, मतदान कुठल्या भागातलं होतं याच्यावर ते अवलंबून आहे. म्हणजे मतदान जरी चाळीस टक्के झालं ते नेमकं एखाद्या उमेदवाराच्या अनुकूल असलेल्या भागातलं त्यात जास्त असलं तर तो येऊ शकतो.
बरोबर.
मतदान सत्तर टक्के झालं तरी तसंच म्हणता येतं. एक अशी एक काय म्हणतात थंब रूलने लोक म्हणतात की मतदान जास्त झालं म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या बाजूला अनुकूल असतं ते, कारण त्या बाजूने लोकांचा हे पाठिंबा असतो असं चित्र आहे.
हा, असं म्हणतात.
तसं काही नसतं. मग त्याच वेळेला अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर हा पण लोक बोलतात, त्याची पण चर्चा करतात.
बरोबर.
त्यामुळे मतदान किती टक्के होतं यावर कोण जिंकणार हे सहसा अवलंबून नसतं. मतदान कुठल्या भागातलं होतं, कुठल्या पॉकेट्समधनं होतं यावर तिथल्या उमेदवाराचा विजय पराजय अवलंबून असतं. आणि त्या तऱ्हेने तुम्ही जर पाहत असाल की जे अतिशय त्या बाबतीतले कसलेले राजकीय नेते असतात, मुरब्बी असतात, ते निवडणूक झाल्याच्या रात्री गणिताला बसतात की आपल्याला साधारणतः काय काय मतदान कुठं कुठं कसं झालं असेल, कुठं किती मतदान झाले, त्यातलं आपल्याला किती पडू शकतं, आणि त्यावरनं ते अंदाज बांधतात की आपली सीट किती धोक्यात आहे किंवा किती निर्धोक आहे.
हा, तोट्यात फायद्यात आहे. हा,
त्यामुळे ही टक्केवारी किती आहे यावर एक भावनिक म्हणून ठीक आहे, पण मतदान किती होतं पेक्षा कुठे होतं आणि कसं होतं याला फार महत्त्व असणार आहे.
कुठे होतं ह्याला महत्व. धन्यवाद सर. हे होते सतीश कामत, ज्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेबद्दल अतिशय मार्मिक शब्दात विश्लेषण केलेलं आहे. काय काय करावं लागेल, कोणाची काय स्थिती आहे, कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत, या सगळ्यांविषयी त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पुढे देखील आपण त्यांच्याशी चर्चा करत राहणार आहोत. आणखी एक मतदारसंघाविषयी आपण त्यांच्याशी बोलत राहणार आहोत, रायगडबद्दल बोलणार आहोत. तर तुम्ही पाहत राहा my Konkan. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.